निमित्तानं आज बीड जिल्ह्यामध्ये दादांनी पदार्पण केलं. मी त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीनं, माझ्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. खरं तर मी दादांचे बीड जिल्ह्यातल्या पाच लाख सतरा हजार भगिनींकडून मनापासून आभार मानतो की तुमच्यामुळं राज्याच्या तिजोरीतून या पाच लाख सतरा हजार भगिनींना जो पंधराशे रुपये महिन्याला मिळणार आहे, त्यापैकी तीन लाख त्र्याहत्तर हजार भगिनींच्या खात्यावर एकशे चार कोटी रुपये जमा केले, पुन्हा जिल्ह्यात आलात. या सर्व भगिनींकडून आपले दादा मनापासून अभिनंदन. खरं तर अर्थसंकल्प मांडल्यानंतर ज्या वेळेस दादानी आलात, या सर्व भगिनींकडून आपले दादा मनापासून अभिनंदन. खरं तर अर्थसंकल्प मांडल्यानंतर ज्या वेळेस दादानी महाराष्ट्राच्या तिजोरीतून या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून बहीण योजना असेल, लाडका भाऊ योजना असेल, शिक्षणासाठी भगिनींचा खर्च असेल, लाडका शेतकरी असेल, महाराष्ट्रातल्या बारा कोटी साडेबारा कोटी जनतेपैकी कुणीच ठेवलं नाही ज्याला वैयक्तिक लाभाच्या योजना दादानी या ठिकाणी दिल्या नाही. ज्या वेळेस पासून बजेट मांडले, पहिल्यांदा तर म्हणले ह्या लाडक्या बहीण योजनेचं काही खरं नाही, फसवणूक जाताल, तुमच्या खात्यावर काय पैसे येणार नाहीत. पण ज्या वेळेस पैसे आले त्यावेळेस विरोधक म्हणू लागले पैसे काढून घ्या, ह्यांचं पुन्हा काय खरं नाही. कमाल आहे. आता हे विरोधक आहेत, ह्यांचं काय काढून घ्यायचं की ज्याच्यामुळे आपल्याला काय मिळणार आहे? अरे जेवढ्या योजना आणल्या त्या सगळ्या योजनेच्या विरोधात ही सर्व मंडळी कोर्टात गेली की ह्या योजना बंद पाडाव्यात, आमच्या भगिनींच्या खात्यावर दोन महिन्यासाठी जे या ठिकाणी तीन हजार रुपये वर्षानुवर्ष मिळणार, त्याच्यासाठी त्याच्या विरोधात लोक कोर्टात गेले आणि आज ते मोठ्या तोंडानं बोलतायत. ह्यांचा लोकसभेचा जाहीरनामा जरा ह्यांच्या तोंडासमोर वाचून दाखवायचा आज गरज वाटते. मग हे आता काय खाऊ म्हणावं ह्यांना, हे साडेआठ हजार रुपये महिन्याला या देशाच्या नागरिकाला कसे देणार होते देव जाणे. आज त्यांच्याकडे बोलायला मुद्दा नाही म्हणून वेगवेगळ्या प्रकारच्या टीका करतायत. आज महाराष्ट्रातल्या भगिनीला त्रेचाळीस हजार कोटी रुपये दादांनी दिले. जसं भगिनींना दिलं तसं आमच्या शेतकऱ्यांच्या पदरी सुद्धा दिलं. सहा हजार रुपये वर्षाला नमो सन्मान योजनेच्या माध्यमातून दिले. मागच्या वर्षी सोयाबीन आणि कापसाला भाव नव्हता म्हणून त्याचा भावांतर म्हणून पाच हजार कोटी रुपये दिले, अकरा हजार कोटी ते झाले. आणि सगळ्यात महत्वाचं काय, लाईट बिलाचं मागचं भरायचं नाही आणि पुढचं द्यायचंच नाही. साडेसात एच पी पर्यंत चांगलं झालं का नाही? आता हे शेतकऱ्यासाठी दिलं, शेतकऱ्याच्या घरात माय माऊलीला सुद्धा मिळालं, पण तरी विरोधकांच्या पोटात या ठिकाणी दुखत आहे. आज माझी हात जोडून कळकळीची आपल्या सर्वांना विनंती आहे की ज्या दादानी महाराष्ट्रातल्या अडीच कोटी भगिनींना त्रेचाळीस हजार कोटी रुपये दिले, त्या दादांचे आपण उठून टाळाच्या गजरामध्ये या बीड जिल्ह्यात स्वागत करावं, उठून दादांचे आभार मानावेत ही कळकळीची विनंती करतो की ज्या भावाने आपल्याला खात्यात तीन हजार रुपये देऊन दिल्यानंतरच सन्मान या ठिकाणी आपला करायला आल्यात. बसा. पण आज अभिमानानं एक गोष्ट दादा सांगतो की खरा ज्यांचा सन्मान होणं आवश्यक आहे ते आपल्या शासनाच्या मानधनावर पगारीवर काम करतात म्हणून नाही, पण आशाच्या माध्यमातून असतील, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून असतील, महिला बाल कल्याणच्या माध्यमातून असतील, आज पाच लाख सतरा हजार जर बीड जिल्ह्यामध्ये खरी नोंदणी झाली आणि त्या नोंदणीमुळं आमच्या या पाच लाख सतरा हजार भगिनींना जो आज पगार मिळतोय त्या अंगणवाडी सेविकेंचे सुद्धा मी मनापासून बीड जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं या जिल्ह्यातल्या तमाम या सेविकांचे मी आभार मानतो. दादा आपले सुद्धा मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, आभार मानतो आणि इथंच थांबतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.